निक्कीच्या आईने केला मोठा खुलासा बिग बॉसच्या घरात, ते ऐकून निक्कीला बसला शॉक. तर काय आहे माहिती या व्हिडिओ तुम्हाला मी सांगतो. पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. आता ह्या आठवड्यात बिग बॉसने फॅमिली वीक ठेवला, तर चौघा जणांची फॅमिली आणि चौघा जणांची बाकी. तर चौघा जणांची कोण कोण आले होते? अभिजितची आली फॅमिली, वर्षा मॅमची आली, डीपी दादाची आली आणि जान्हवीची फॅमिली येऊन गेली. आता कालच्या एपिसोडमध्ये ते झालं पूर्ण. आणि आजच्या एपिसोडमध्ये निक्कीची आहे, अं, अंकिताचे आई वडील, बहीण हे सगळे येणार आहेत. तर निक्कीच्या आईने केला मोठा खुलासा. तिने सांगितलं की अरबाज पहिल्यापासून कमिटेड आहे, त्याची एंगेजमेंट झाली, तो तुला इथं बिग बॉसच्या घरात फसवत होता. हे म्हणजे तिने मोठा एक खुलासा केलाय. पण हे आता आधी गरज बिग बॉसच्या घरात ही सगळ्यांना माहिती होती की अरबाज पहिल्यापासून कमिटेड आहे, त्याची एंगेजमेंट झाली, हे सगळ्यांना माहिती होतं. निक्कीला सुद्धा माहिती होतं. तरी निक्कीने आता तो मुद्दा मोठा धरला आणि त्याच्यावर बनवला पूर्ण कंटेंट. म्हणजे त्याच्यावर पूर्ण ती भाष्य करते, अरबाजचे कपडे मला नको, अरबाजचं अं, काहीच नको, बिग बॉस प्लीज अरबाज आणू नका, मला टेन्शन आले, मला क्यू येते अरबाजची, अरबाज माझ्यासमोर नको. हे सगळी निक्कीची ड्रामा चालू आहे सगळं बिग बॉसच्या घरात दिसण्यासाठी, म्हणजे कंटेंटसाठी निक्की कोणता पण थराला जाऊ शकते. तुम्हाला ते काय वाटतं कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असंच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचारला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much, bye.